आज आहे द्वादश, तर देवांना पण नैवेद्य करायचे आहे ना, त्यामुळे मग म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर काय करू तोच विचार करत होते, कारण भाजी काय बनवायची काय करायचं खूप टेन्शन येतं, <laughs> माझ्यासारखं तुम्हाला येत असेल.
कालची आषाढी एकादशीची पूजा सर्व ताईंना खूप आवडली, सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आता मी गणपती बाप्पांची पूजा काढते, कारण दुसऱ्या दिवशी फुलं सर्व काही सुकलेली आहे आणि बाप्पांवरती देवांवरती अशी सुकलेली फुलं नसावी, त्यामुळे काढून घेते. आणि आपल्या दिवसाची सुरुवात बाप्पांच्या पूजेपासून, व्हिडिओची सुरुवात बाप्पांपासूनच करते, कारण बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या आहेत तशा मला. सर्व काही हार फुलं काढून घेतल्यानंतर गणपती बाप्पांना काही फुलांच्या पाकळ्या अशा चिटकलेल्या आहे त्या पण काढून घेते. आणि गणपती बाप्पांना स्वच्छ एका वस्त्राने पण पुसून घेतलं. आणि खाली मी विठ्ठल रुक्मिणीची पूजा मांडलेली होती ती पण उचलून घेते, कारण तिथली पण फुलं आहे ना सुकून गेलेली आहे. आपण रोजची वाहिलेली फुलं पानं दुसऱ्या दिवशी कुठं टाकायची बऱ्याच त्यांना प्रश्न पडत असेल, तर ही सुकलेली फुलं आहे ना एका ठिकाणी ठेवायची आणि ती थोडीफार हवेने सुकल्यानंतर ती मातीत आहे ना मिक्स करायची, मिसळून टाकायची. म्हणजे एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये म्हणा त्याचं खत पण तयार होतं आणि झाडं पण व्यवस्थित राहतात, कुठे पायंदळी पडत नाही फुलं देवाची. नदी नाल्यांमध्ये अजिबात टाकायची नाही, कारण नदीचं पाणी पण खराब होतं फुलं पानं टाकल्याने.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणपते नमः. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालची बाप्पांची आवरसावर थोडीफार आवरली आहे, सुकलेली फुलं काढून टाकली आणि घरातली कामं पण सकाळची आवरली आहे. कपडे होते आज खूप सारे, तर कपडे पण मी धुतले. आज थोडं ऊन पडलं होतं सकाळी, छान वाटतंय, सारखीच रिमझिम पण नको, मग कपडे पण सुकायचा प्रॉब्लेम आणि सर्वच कामांचा गोंधळ होऊन जातो. असं अधूनमधून उघडलं ना पावसाचं वातावरण तर फ्रेश पण वाटतं. आणि चला आता स्वयंपाक बनवायचा आहे, कालचा उपवास सोडायचा आहे आणि आज आहे द्वादश, तर देवांना पण नैवेद्य करायचे आहे ना, त्यामुळे मग म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर काय करू तोच विचार करत होते, कारण भाजी काय बनवायची काय करायचं खूप टेन्शन येतं, <laughs> माझ्यासारखं तुम्हाला येत असेल. चला बघते आता काहीतरी भाजीला काय आहे काय नाही सगळं बघून सुरुवात करते आणि तुम्हाला दाखवते. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
स्वयंपाक सकाळचा असो किंवा रात्रीचा, मला एक ते दीड तासाच्या पुढे जास्त वेळ लागत नाही. स्वयंपाक करताना आपण कसा करावा, कशा पद्धतीमध्ये पटकन स्वयंपाक होईल, या सर्व काही बारीक सारीक टिप्स मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता कुकरमध्ये स्वयंपाक करण्याचा एक हा फायदा आहे की एकाच वेळेस आहे ना आपण डाळ भात पटकन शिजवून घेऊ शकतो आणि गॅसची पण बचत होते.
आता गरम कुकरमध्येच इथे मी चार बटाटे टाकले, बटाट्याची भाजी बनवायची. डाळ भात काढून घेतलेला होता आणि आज मी ना मुगाची डाळ करते. तुम्हाला तर माहितीच आहे मला डाळ म्हणजे वरण खूप आवडतं. उपवास सोडायला मी शक्यतो वरण भातच करत असते, कारण मला आवडतं, पूजालाही आवडतं. आणि इथे मी आता सर्व काही तयारी करून घेतली आहे. टोमॅटो कापून घेतला, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण पण कट करून घेतला आणि खोबरं टाकणार आहे मी वरणमध्ये. साधी सिंपलच डाळ करते मी. इथे पातेल्यामध्ये साजूक तूप टाकलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी टाकली, हिरवी मिरची आणि लसूण बारीक कापून घेतलं. ते सर्व काही तेलामध्ये परतलं, त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळदही टाकली. आता यामध्ये कापलेला टोमॅटो टाकते, तर टोमॅटो छान लागतो वरणामध्ये. आणि त्यानंतर खोबरं टाकलं किसलेलं, किसलेलं खोबरं टाकल्यामुळे अजून पण हे वरण खूप छान लागतं, नक्की करून बघा तुम्ही. आता हे सर्व काही तुपामध्ये चांगलं असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये शिजवलेली डाळ टाकायची. आज आहे गुरुवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल म्हणजे शुक्रवारी. उद्या आहे प्रदोष आणि मी प्रदोषचा उपवास करत असते, बऱ्याच ताईंना माहिती आहे. आणि खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट्स येत असतात की प्रदोष पूजा कशी करायची, सर्व काही नियम अटी काय असतात सांगत जा. पण याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ पण केलेला आहे, तुम्ही तोही बघा. आणि आज मला एका ताईंची कमेंट आली की ताई प्रदोषचं उद्यापन कसं करायचं त्याबद्दल माहिती सांगा. तर ज्यावेळेस तुम्ही प्रदोषचा उपवास करतात म्हणजे व्रत करतात तर तुम्ही अकरा किंवा मग सोळा, एकवीस असे प्रदोष पकडतात. आणि प्रदोषच्या दिवशी आपण पूजा मांडतो, सर्व काही सफेद वस्त्र किंवा मग सफेद फुलं वाहून सफेद अन्न शिजवून उपवास सोडत असतो. हे सर्व तर तुम्हाला माहितीच आहे. पण शेवटच्या दिवशी काय करायचं, जसं आपण प्रदोषच्या दिवशी पूजा वगैरे मांडतो तशीच शेवटच्या दिवशी पण आपण घरामध्ये पूजा मांडायची आणि मंदिरामध्ये जाऊन महादेवांवरती एकशे आठ बेलपत्रांचा अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा, मंदिरात पण पूजा करायची त्या दिवशी. आणि घरी आल्यानंतर पण आपण पोथी वगैरे वाचतो, ते सर्व काय करायचं. आणि त्या दिवशी आपल्याला एक जोडी जेव घालायची असते, म्हणजे महादेव आणि माता पार्वतीच्या नावाने, तर त्यांना बोलवायचं आणि त्यांना जो पण तुम्ही स्वयंपाक करशाल म्हणजे आपण कांदा लसूण विरहित जो स्वयंपाक करतो ना तोच करायचा, काहीतरी गोडधोड करायचं आणि त्यांना जेवू घालायचं. तुमच्या इच्छेनुसार त्यांना तुम्ही दक्षिणा किंवा मग एखादी सफेद साडी, एखादा सफेद वस्त्र, एखादा सफेद छोटासा रुमाल काही पण देऊ शकता, एखादं तांब्याचं छोटंसं भांडं, निरांजन म्हणा, कोणतंही ताट वगैरे पूजेचं असं काहीतरी तुम्ही त्यांना दान म्हणून द्यायचं. बस एवढंच करायचं, त्यांच्या पाया पडायचं आणि त्यांना जेवू घालायचं. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या प्रदोष व्रताचं उद्यापन करू शकता. आणि बऱ्याच ताईंना प्रदोष व्रत सुरू करायचं असेल तर तुम्ही आता श्रावण महिना येईलच ना, तर श्रावण महिन्यापासून सुरुवात करा. म्हणजे श्रावण महिना कसा पवित्र मानला जातो, तर त्या महिन्यापासून तुम्ही कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करू शकता. आणि पहिल्या दिवशी संकल्प करून प्रदोष पूजा मांडावी, अभिषेक करावा महादेवांचा आणि त्याप्रमाणे व्रताला सुरुवात करायची. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता माझी गोड शेवईची खीर. खीर नाही करायची आज मला, शेवया अशा सुक्याच बनवणार आहे मी, कारण मला सुक्या आवडतात अशा पातळ करण्यापेक्षा. पण मी थोडंसं दूध जास्त टाकलं, एक्स्ट्रा पडलं माझ्याकडून, पण आता हे मी आटवून घेणार आहे. तर मी शेवया करते गोड, तर काहीतरी नैवेद्याला गोड पाहिजे ना, तर सारखाच आपला गोड रवा खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे म्हटलं काहीतरी वेगळं करावं. तर हे बघा मी दूध आटवलं, तर ही शेवई सुकल्यानंतर एकदम अशी मोकळी मोकळी होते आणि खायला खूप भारी लागतात. नक्की करून बघा आणि झटपट होतात. आता इथे मी बटाटे पण बॉईल झाले होते ते पण सोलून घेतले आणि बटाट्याच्या भाजीला जी पण तयारी करायची ती एका प्लेटमध्ये अशी करून घेतली. शेवई होईपर्यंत बटाट्याच्या भाजीची सर्व काही माझी तयारी करून घेतली होती मी. आणि शेगडीवरती आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं आणि मोहरी कढीपत्ता टाकली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण टाकला आणि हे सर्व परतल्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा. कांदा मी थोडासा जाडसरच कापला, विळीनेच कापला आज कांदा, कारण बटाट्याच्या भाजीला मला खूप जास्त बारीक कांदा नको होता. कांदा टाकल्यानंतर कांदा हलकासा असा गुलाबी परतवून घ्यायचा आणि ब बटाटे पण बॉईल झालेले होते, पण आतून आहे ना थोडेसे कचरट राहिले होते, पण मग मी बटाट्याच्या थोड्याशा बारीक फोडी करून घेतल्या आणि बटाटे टाकण्यापूर्वी यामध्ये पाव चमचा हळद टाकली. आणि या भाजीमध्ये मॅगी मसाला जर टाकला ना तर ही भाजी अजून पण खूप भारी लागते, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मग मी नाही टाकला. तुम्ही नक्की टाकून बघा, मस्त लागते. लहान लहान मुलांना तर मॅगी मसाला खूप आवडतो. आता हे सर्व काही चांगलं परतवून घेते. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, कारण बटाटे बॉईल झालेले, पण आतून थोडे कचरट असल्यामुळे मी पाच ते सात मिनटं मंद आचेवरती शिजू देणार आहे. यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरतून बारीक कापलेली कोथिंबीर. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घेते आणि यावरती झाकण ठेवून बटाट्याची भाजी मंद आचेवरती पाच ते सात मिनटं होऊ द्यायची, म्हणजे बटाटा पण छान आतपर्यंत चांगला शिजला जाईल. आता माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. मुगाचं वरण, भात, चपात्याही करून घेतल्या होत्या आणि बाहेरच्या देवांसाठी ही छोटी छोटी नैवेद्य पण तयार करून घेतली होती. भगवती मातेला आणि बाळमुंजांना तिथे पण नैवेद्य दाखवायची आणि घरात पण देवांना नैवेद्य भरते. आता एका ताटामध्ये गणपती बाप्पांसाठी हे ताट तयार करते मी. देवघरात पण नैवेद्याचं ताट भरून ठेवलं आणि आता गणपती बाप्पांना सर्वात आधी नैवेद्य दाखवायचा. नंतर मग राहुल गेला होता बाहेरच्या देवांना नैवेद्य घेऊन, त्याला बाहेर म्हटलं तू नैवेद्य दाखवून ये देवांना. आणि आमच्या इकडे काही सणवार काही असो बाहेरच्या देवांना नैवेद्य केलाच जातो, त्यामुळे मग मी पण देत असते. आता सर्व काही नैवेद्य दाखवून झाले होते आमचे आणि गणपती बाप्पांना जे ताट मी ठेवलेलं असताना तेच मी स्वतःसाठी नंतर उचलून घेते आणि तेच मग मी खाते. दोन मिनिटासाठी देवांपुढे ताटं ठेवल्यानंतर ते ताटं प्रसाद म्हणून आपणच खाऊन घ्यायचं. देवघरामध्ये जो नैवेद्य ठेवला तो राहुलला दिला. आणि आज अशा प्रकारे मी हा सर्व काही स्वयंपाक तुम्हाला शेअर केलेला आहे. कसा वाटला नक्की सांगा.
या सर्वजण जेवण करायला.
बारा वाजत आले, मिस्टर मळ्यात गेलेले, अजून आले नाही, पण येतील थोडा वेळात. आता आम्ही जेवण करून घेतो राहुल आणि मी.
मंगळवारी मी गोड गुळाच्या पुऱ्या केल्या होत्या, त्या पण होत्या, तर त्याही आम्ही खायला घेतल्या, कारण त्या पुऱ्या काही खराब होत नाही, चार पाच दिवस चांगल्या टिकतात. आणि मिस्टर आले होते तर त्यांच्यासाठी पण इथे मी ताट तयार केलं आहे. त्यांना पोळी चुरून वरण आवडतं म्हणून अशा प्रकारे मी पोळी पोळी चुरली आणि त्यांना दिलं. तर ते शेतामध्ये गेले होते ना, जरा उशिराच आले होते, मग त्यांना जेवायला वाढलं, त्यांचं जेवण झालं. त्यानंतर मग आम्ही ना माझ्या माहेरी जायचं होतं, कारण अर्चना आणि सागर आले होते तर त्यांना भेटायचं होतं. आणि हे बघा माझ्या माहेरच्या जास्वंदीच्या झाडाला किती सारे फुलं आलेली आहे ना. आता सध्या पावसाळा चालू आहे तर खूप झाडं असं मस्त फुलांनी गच्च भरून जातं. आणि हे बटर गुलाब हे तर खूप असं मस्त भरलेलं असतं, तरी पण बरीच फुलं तोडून टाकते आई सुकलेली.
काही येईल ना, येणार नाही का?
आले मी आता माहेरी आणि जोरात इथे ना काम चालू आहे.
शनिवारी आपल्याला जायचंय हं?
चार पाच दिवस फिरायला गेले होते ना, काम बंद होतं. आता जोरात तयारी चालू आहे चटण्यांची, पॅकिंग करताय. बनवली का आज? काय बनवली, कोणती बनवली?
शेंगदाणा, लसूण.
सहा दिवस.
आज अर्चनाने आणि आईने दोघींनी मिळून आहे ना इथे दोन तीन प्रकारच्या चटण्या बनवल्या. अंशू झोपेतून उठली ना, त्यामुळे बोलायच्या काही मूडमध्ये नव्हती ती. मम्मीजवळ काहीतरी बडबड चालू आहे तिची. आणि तुम्हाला मी बाकीच्या सर्व काही चटण्या दाखवते. तर ह्या बघा, ही खुरसणीची चटणी आहे आणि जाळीमध्ये इकडे काही तिळाची, खोबऱ्याची, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी अशा बऱ्याच प्रकारच्या चटण्या आई आणि अर्चना दोघी मिळून करतात. तर खूप साऱ्या ताईंच्या ऑर्डर कंप्लीट करायच्या होत्या ना, मग ही पॅकिंग त्यांनी केली. आणि बऱ्याच ताईंनी जवसच्या चटणीसाठी पण विचारलं आहे. आई आणि अर्चना दोघी पण जवसची चटणी पण करणार आहे, तर तुम्ही मागू शकता.
चार पाच दिवस अर्चना सागर घरी नव्हते, त्यामुळे काही ऑर्डर पूर्ण करायच्या राहिल्या होत्या. पण तिकडून आल्यानंतर त्यांनी मग पुन्हा काम चालू केलं आहे. आणि ज्या पण ताईंना चटण्या ऑर्डर करायच्या असेल तर परत इथे स्क्रीनवरती नंबर दिला आहे अर्चनाचा, यावरती ऑर्डर करा तुम्ही. कारण ते चार पाच दिवस नव्हते तर बऱ्याच त्यांनी त्यांना कॉल केले, मेसेज केले, पण त्यांना काही चटण्या देऊ शकली नाही अर्चना. महाकाल उज्जैनला गेली होती ती महाकालेश्वरच्या दर्शनासाठी ना, पण आता आले ते आणि पुन्हा त्यांचं चटण्यांचं हे काम चालू झालेलं आहे. आज परत खुरसणी खोबरा चटणी, शेंगदाणा चटणी बनवली त्यांनी आणि पुन्हा आता पॅकिंग वगैरे सर्व काही करा करायची आहे. सिल्वर पॅकिंग पण इथे करणार आहे आता सर्व. आणि सर्व ताईंच्या चटण्या तुम्हाला येऊन जातील लवकर. मी आता घरी आली होती, स्वयंपाक झाला, आमचं सर्वांचं जेवण झालं, पूजा पण आली आहे आणि मी बसली होती व्हिडिओ एडिट करत, मिस्टर बसले त्यांचा हिशोब करत शेतातला.
अरे कांद्याचा हिशोब करू राहिलो, पैसे कुठं आले, कुठं खर्च झाले. उद्या तुम्हीच विचारलं पैसे कुठं गेले, मग मलाही सांगता आले पाहिजे ना.
ठीक आहे ठीक आहे, सर्व काही हिशोब टिपून ठेवा, किती आले किती गेले किती खर्च झाले.
हं. मग मग आपल्याला.
आणि पूजा पण आली आहे, येऊन बराच उशीर झाला आहे, बराच वेळ झाला आहे. आणि आल्यानंतर कपडे चेंज केले, त्यानंतर जेवण केलं आणि बसली आहे स्वेटर घालून.
हाय माझ्या सगळ्या मावशींना आणि ताईंना शुभरात्री. कालचा माझा ड्रेस सगळ्यांना आवडला ना?
हम्म.
आज पण मी गेली होती झुडिओला, पण मी खर्च नाही केला, मी काहीच घेऊन नाही आली.
हम्म.
माझ्या बरोबरच्या दोन मैत्रिणी होत्या, त्यांना कपडे घ्यायचे होते, मी त्यांना चॉईस करायला मदत केली. स्वतःसाठी काही घेतलं नाही. मी आता अजिबात काही खर्च करणार नाही. आपण डायरेक्ट पुढच्या महिन्यात सुरतला जाऊ लग्नाची शॉपिंग करायला.
तुला वेळ कसं काय भेटला जायला बाहेर?
मला भेटतो सात नंतर वेळ असतो मला थोडाफार.
बरं. आणि एक ताईंनी विचारलं तुम्ही कोणत्या गावात राहतात, कारण पूजा स्वेटर घालते आणि सध्या खूप गरम होतंय म्हणून.
ऍक्च्युली ना मला ना स्वेटर घालायला आवडतं आणि मी सकाळी घरातून लवकर जाते, संध्याकाळी पण मला खूप उशीर होतो ना. आणि कधी कधी ना रात्रीचा पाऊस वगैरे येत असतो ना, तर सिन्नर भागा सिन्नर नाशिकचा जो रोड आहे ना, त्या रोडमध्ये ना खूप हिरवळ आहे आणि हिरवळ असल्यामुळे ना गारठा खूप आहे. तर मी एक सेफ्टी आणि सेफ साईड म्हणून स्वेटर जवळ ठेवते. मला पण कधी कधी गरम होतं, दिवसभर मी स्वेटर नाही घालत, पण जाताना येताना ट्रॅव्हलिंग मध्ये घालते मी स्वेटर. आणि मला आवडतं असं मस्त गरम गरम स्वेटर घालून बसायला.
हम्म. मला इथं गरम झालंय जास्त. <laughs>
ए मम्मी, आज मी ना, ए तुला माहितीये का उद्या प्रदोष आहे?
हा माहिती आहे मला उद्या प्रदोष आहे.
उद्या प्रदोष आहे तर मी फ्रुट्स आणले.
हम्म, बरं झालं संपलेच होते फ्रुट्स.
उद्या सकाळी मस्त ज्यूस वगैरे करू.
हम्म हम्म. आणि बऱ्याच ताईंनी विचारलं तुझं वेट किती कमी झालंय सांग ना.
ऍपल, मँगो. कमी वाटतंय माझं वेट.
हा एक दोन ताई बोलल्या पूजाचं वेट किती कमी झालं, काही बोलताय अजून नाही झालं, काही बोलताय झालं.
ऍक्च्युली ना जेव्हापासून मी डायटिंग सुरू केली ना, माझं जे शरीर आहे ना ते मला हलकं वाटायला लागले, पण माझं वेट तेवढंच आहे अजून.
हम्म.
पण मला <laughs> नको पाहिलं का मम्मी, हा हसतोय जाडा कुठला.
अय झोपून घे तू, झोप. पाय कसा झोपला.
मम्मी आता हा जाडा झाला बरं का मम्मी, तुझी रेसिपी बघ खाऊन खाऊन.
हा त्याला आता मी रेसिपी नाही देणार आहे. हा.
माझं वेट तेवढंच आहे, पण मला स्वतःला हलकं फील व्हायला लागलंय आता. आणि आधी कसं होतं, मी जेवण जास्त करत होते, आता मला कमी जेवण जातं.
हम्म.
फ्रुट्स वगैरे खाते मी, जे पण खाते ते हेल्दी खाते, त्यामुळे जरा आता व्यवस्थित आहे.
हम्म.
जरा रुटीन चेंज झालंय माझं, हळूहळू आता वेट कमी व्हायला पण सुरुवात होऊन जाईल.
हम्म.
अजून पण मी हसले का माझे डोळे?
<laughs> आणि एका ताईंची कमेंट होती, मागच्या वर्षी मी तुमचे सर्व काही व्हिडिओ बघते रोज, मागच्या वर्षी तुम्ही सर्वजण खूप बारीक होते, आता या या वर्षी सगळेच जण पूजा नाही पण तुम्ही सर्व पण बारीक नाही, जाड झाले जाड.
हो मी तेच म्हणतीये, हा पण जाड झालाय.
हां मी पण झाले ना.
हा नाही.
नाही, तू नाही झाली.
नाही झाली मी मी पण जाड झाली. मला असं वाटतंय माझ्याच व्हिडिओमध्ये मी मला स्वतःला खूप बघते ना, मी ना जाड दिसते.
नाही, तू तू ब- तशीच आहे मम्मी. आम्ही दोघं जाड झालो. एक तर हा जिम करतो ना, मग ह्याचे बायसेप ट्रायसेप सगळे फुगले आणि माझे गाल फुगले.
माझं सुद्धा वेट वाढलंय असं वाटतंय मला, पण मी कमी करेल अजून पण थोडंफार कमी करायचं आहे मा माझं वेट मला. तसं मी जास्त जेवण नाही करत, थोडंफारच करते. कार्बोहायड्रेट थोडे कमी घेते मी. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याचे नवीन ब्लॉग्स लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना हम्म.
आणि गुड नाईट.